मित्रो, Changbhal News चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या दक्षिण आफ्रिकेमध्ये mpox नावाचा रोग आलेला आहे. हा mpox नावाचा रोग काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत आणि हा रोगामुळं संसर्ग कसा होतो, सध्या महाराष्ट्रात आढळणाऱ्या माकड तापाशी त्याचं काही साम्य आहे का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आफ्रिका खंडातल्या देशामध्ये पसरलेली mpox ची साथ ही सार्वजनिक आरोग्यासाठीची आणीबाणीची स्थिती असून जागतिक चिंतेचा विषय असल्याचं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटनेच्या या घोषणेनंतर स्वीडनच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने mpoxचा पहिला रुग्ण सापडल्याची खात्री केली आहे. या संसर्गजन्य आजाराचा आफ्रिका खंडाबाहेर सापडलेला हा पहिलाच रुग्ण आहे. व्यक्ती आफ्रिकेत राहत होता आणि तिथे त्याला या रोगाचा संसर्ग झाल्याची माहिती आहे. या भागामध्ये mpox या रोगाचा उद्रेक झालेला आहे असं स्वीडनच्या आरोग्य विभागाने सांगितलं आहे. या mpoxमुळे डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो या देशात किमान 450 जणांचा बळी गेला आहे. त्यानंतर हा आजार मध्य आणि पूर्व आफ्रिकेच्या भागामध्ये पसरला आहे. या संसर्गाचे नवे व्हेरियंट वेगाने पसरत असून त्यामुळे जीव जाण्याचं प्रमाण अधिक असल्याचं संशोधक काळजीत आहेत. आफ्रिका खंडात आणि जगात इतरत्र हा आजार पसरण्याची शक्यता असल्याने ही परिस्थिती चिंताजनक असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख टेड्रॉस घेब्रेयेसस यांनी म्हटलंय. mpox हा मंकीपॉक्स व्हायरसमुळे होणारा विषाणूजन्य आजार आहे. हा झुनोसिस डिसीज म्हणजे प्राण्यामधून माणसाकडे येणारा संसर्ग आहे. विविध प्रजातीचे माकडं, उंदीर, खारीकडून हा विषाणू माणसामध्ये येतो. स्मॉलपॉक्स म्हणजे देवी पसरवणाऱ्या विषाणूच्या गटामधलाच हा विषाणू आहे, पण त्या तुलनेत कमी घातक आहे. डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो सारख्या आफ्रिका खंडातल्या उष्णकटिबंधातल्या देशाच्या जंगलामधल्या दुर्गम्य गावामध्ये हा विषाणू सर्रास आढळतो. या भागामध्ये दरवर्षी या विषाणूच्या संसर्गाच्या हजारो केसेस आढळतात आणि दरवर्षी शेकडो मृत्यूही होतात. 15 वर्षाखालच्या मुलांना या संसर्गाचा सर्वाधिक धोका असतो. 1970मध्ये आफ्रिका खंडात पहिल्यांदाच मंकीपॉक्स आढळला होता. आफ्रिकेबाहेर पहिल्यांदाच मंकीपॉक्स पसरला 2003मध्ये. अमेरिकेत तेव्हा त्याचे रुग्ण आढळले होते. जुलै 2023 अखेरपर्यंत भारतात मंकीपॉक्सचे 27 रुग्ण आढळले होते. mpoxचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे क्लेड 1 आणि क्लेड 2. 2022मध्ये झालेला mpoxचा उद्रेक हा क्लेड 2 प्रकारचा होता. हा तुलनेने सौम्य असतो. त्यावेळी हा संसर्ग अशा तब्बल 100 देशामध्ये पसरला जिथे सहसा हा विषाणू आढळत नाही. 2022मध्ये युरोप आणि आशियामधल्या काही देशामध्येही या संसर्गाचे रुग्ण आढळले, पण त्यावेळी लसीकरणाच्या मदतीने परिस्थिती आटोक्यात आणण्यात आली होती. पण यावेळी मात्र क्लेड 1 या तुलनेने गंभीर प्रकारच्या mpoxचा संसर्ग पसरतोय. यापूर्वीच्या उद्रेकात याचा संसर्ग झालेल्यापैकी 10% रुग्णाचा मृत्यू झाला होता.
mpoxची लक्षणं काय? संसर्ग झाल्यानंतर सुरुवातीला आढळणारे लक्षण म्हणजे ताप, डोकेदुखी, सूज येणं, पाठदुखी, अंगदुखी. ताप येऊन गेल्यानंतर अंगावर पुरळ उठतो, चेहऱ्यावर फोड यायला सुरुवात होते आणि मग अंगावर इतरत्रही हे फोड येतात. हाताचे पंजे आणि पायाच्या तळव्यावरही हा पुरळ येतो. हा पुरळ अतिशय खाजरा आणि वेदनादायक असतो. काही दिवसानंतर यावर खपली धरते आणि नंतर ती पडून जाते. या पुरळाच्या फोडाचे व्रण कायमचे शरीरावर राहू शकतात. हा संसर्ग स्वतःच नीट होतो, पण त्यासाठी 14 ते 21 दिवसाचा काळ लागू शकतो. mpoxच्या संसर्गाचा गंभीर प्रकरणामध्ये अंगभर, विशेषतः तोंडामध्ये, डोळ्यामध्ये आणि गुप्तांगावरही पुरळ येते. mpoxचा संसर्ग झालेल्या एखाद्या व्यक्तीच्या अतिशय जवळून संपर्कात वा संबंध येणाऱ्या व्यक्तीला हा संपर्क होऊ शकतो. शरीर संबंध, स्पर्श वा मिठी याद्वारे हा संसर्ग एका व्यक्तीकडून दुसरीकडे पसरू शकतो. सोबतच बाधित व्यक्तीच्या शिंकण्याद्वारे, खोकण्याद्वारे वा बोलताना उडणाऱ्या तुषारामधूनही संसर्ग पसरण्याची काही शक्यता असते. तुमच्या त्वचेला भेगा असतील किंवा जखम असेल तर त्याद्वारे, श्वसन मार्गाद्वारे किंवा डोळे, नाक वा तोंडाद्वारेही हा विषाणू शरीरात शिरकाव करू शकतो. mpoxचा संसर्ग असणाऱ्या व्यक्तीने वापरलेले कपडे, पांघरून वा टावेल वापरल्याने किंवा त्या गोष्टीला स्पर्श केल्यानेही संसर्ग पसरतो. माकड, उंदीर वा खार या प्राण्याद्वारेही हा विषाणू पसरतो. 2022 मध्ये या साथीचा उद्रेक झाला तेव्हा संसर्ग हा शारीरिक संबंधामुळे अधिक पसरला होता. संसर्ग पसरणं रोखणं हाच या mpoxवरचा सर्वात मोठा उपाय आहे. या mpoxवरच्या लशी उपलब्ध आहेत, पण त्या सर्वांसाठी सहजासहजी उपलब्ध नाहीत. ज्यांना संसर्ग होण्याचा धोका आहे, जे बाधित व्यक्तीच्या संपर्कात आलेले आहेत, अशांनाच या लशी देण्यात येत आहेत. महाराष्ट्रात कोकणामध्ये आढळणाऱ्या माकडतापाचा की फिवरचा mpoxशी संबंध आहे का? तर तसं नाहीये. माकडतापात होणारे इन्फेक्शन वेगळं असतं. हे टिक बॉर्न इन्सेफेलायटिस प्रकारचं इन्फेक्शन असतं. यामध्ये हा आजार टिक, लहानशी माशी, कीटक चावल्यामुळे पसरतो. याला सूर फॉरेस्ट डिसीज असेही म्हटलं जातं. होती mpox आजारासंबंधित माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.